नमस्कार, Cooking with Vaishali मध्ये सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण स्पेशल व्हेज दम बिर्याणी कशी बनवायची ते बघणार आहोत. एकतीस डिसेंबर जवळ येतं, पार्टीसाठी तुम्हाला या रेसिपीची नक्कीच मदत होईल आणि या एकतीस डिसेंबरला ही रेसिपी करून बघा. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. या ठिकाणी खूप सगळी तयारी केलेली आहे. या ठिकाणी मी सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत. तर चार प्रकारच्या भाज्या घेतलेल्या आहेत. या ठिकाणी बीन्स आहे, फ्लावर आहे, त्यानंतर गाजर आणि मटार आहे. सगळ्या भाज्या मिळून पाव किलो भाज्या घेतलेल्या आहेत आणि पाव किलो तांदूळ घेतलेला आहे. या ठिकाणी बिर्याणी तांदूळ मी घेतलेला आहे, लांब दाण्याचा तांदूळ आहे. तर ज्यावेळी आपण बिर्याणी बनवतो, जर तुम्ही एक किलो तांदूळ घेतला तर एक किलोच्या प्रमाणातच आपल्याला सगळ्या मिळून भाज्या घ्यायच्या आहेत. इथं मी पाव किलो तांदूळ घेतलेला आहे, त्यामुळे सगळ्या भाज्या मिळून या पाव किलो भाज्या आहेत. तर भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता आणि मोस्टली व्हेज बिर्याणीमध्ये या चार प्रकारच्या भाज्या असतात. आणि या ठिकाणी तीन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, त्याचे अशा प्रकारे स्लायसेस करून घेतलेले आहेत. इथे बघू शकता तुम्ही, पातळ स्लायसेस करून घेतलेले आहेत. तर हा कांदा जो आहे तो आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे, चांगला कुरकुरीत अशा प्रकारे तळून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं लसूण आणि आलं घेतलेलं आहे, एक वीस ते पंचवीस पाकळ्या आहेत लसणाच्या आणि अद्रक घेतलेला आहे. त्यानंतर कोथिंबीर आहे, फ्रेश दही घेतलेलं आहे, अर्धी वाटी दही आहे. त्यानंतर साजूक तूप लागणार आहे आपल्याला. त्यानंतर ग्रेव्हीसाठी इथं मी दोन टोमॅटो घेतलेले आहेत, हे भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर या ठिकाणी मोठे दोन कांदे घेतलेले आहेत, हे पण भाजून घेतलेले आहेत, हलकेसे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. कढीपत्ता आहे आणि एक सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लिंबू आहे. त्यानंतर आपल्याला काही खडे मसाले लागणार आहेत आणि पावडर मसाले लागणार आहेत, तर ते मी तुम्हाला पुढे रेसिपीमध्ये दाखवेलच. आपल्याला अजून काही साहित्य, बरंच साहित्य लागणार आहे, तर पुढे ते तुम्हाला मी दाखवते. सगळ्यात प्रथम आपण आलं लसूणची पेस्ट आणि कांदा टोमॅटो बारीक करून घेऊयात. या ठिकाणी कांदा आणि टोमॅटोची पेस्ट करून घेतली आहे. त्यानंतर आलं आणि लसूण पण बारीक केलेला आहे आणि हिरव्या मिरच्या ज्या आहेत त्या पण बारीक करून घेतलेल्या आहेत. आता आपण कांदा फ्राय करून घेणार आहोत. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं, तेल चांगलं गरम झालेले. आता कांदा टाकून घेऊयात. तर अशा पद्धतीनं कांद्याचे स्लायसेस केलेले आहेत. खूप जाडसर कांदा ठेवायचा नाही, पातळ स्लाइस करून घ्यायचेत आपल्याला. आणि मोठ्या गॅसवरतीच आपल्याला कांदा जो आहे तो फ्राय करून घ्यायचा आहे.
एक तीन ते चार मिनटं मोठ्या गॅसवरती कांदा चांगला तळून घेतलेला आहे. आता या स्टेजला आपल्याला कांदा जो आहे तो काढून घ्यायचा आहे. यातलं तेल जे आहे ते सगळं पूर्ण निथळून घ्यायचं आहे. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. अशा पद्धतीनं तेल जे आहे ते निथळून घ्यायचं आहे पूर्णपणे. काजू तळून घ्यायचे. एक पाच ते सहा काजू घेतलेले आहेत, ते पण आपल्याला चांगलं ब्राऊन रंगावरती तळून घ्यायचे आहेत. काजू पण छान असे तळून झालेले आहेत. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, खरपूस असे भाजले गेलेले आहेत. हे पण काढून घेऊयात. या ठिकाणी कांदा जो आहे तो पूर्ण आपल्याला सुट्टा सुट्टा करून घ्यायचा आहे अशा पद्धतीनं आणि असं पसरून ठेवायचं आहे. इथे बघू शकता तुम्ही, एकदम कुरकुरीत कांदा आपला तळला गेलेला आहे. हा असाच पसरून ठेवायचा आहे आपल्याला. भाज्या मॅरिनेट करून घेणार आहोत, तर त्यासाठी इथं जे आपण दही घेतलं होतं ते दही टाकायचे. पाव चमचा हळद, बिर्याणी मसाला आहे हा, हा होममेड बिर्याणी मसाला आहे, तर हा पण आपल्याला दीड चमचा घालायचा आहे. कांदा लसूण मसाला अर्धा चमचा, धना पावडर एक चमचा, हिरव्या मिरचीचा ठेचा, आलं लसूणची जी आपण पेस्ट करून घेतलेली आहे ती पेस्ट, चवीनुसार मीठ टाकायचे. आता इथं फक्त भाज्यांपुरतंच मीठ मी या ठिकाणी टाकलेलं आहे. भातामध्ये आपण नंतर मीठ टाकणार आहोत. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचे. थोडंसं पाणी टाकूयात म्हणजे हे व्यवस्थित मिक्स करता येईल. हे छान मिक्स झालेलं आहे. आता भाज्या टाकून घेऊयात. आणि आपण जी ग्रेव्ही बनवून घेतलेली आहे कांदा टोमॅटोची ती पण घालायची आहे. दोन चमचे तूप घालायचे, साजूक तूप. कांदा तळून जे राहिलेलं तेल आहे तेच तेल यामध्ये घालायचं आहे, आणि चव खूप छान लागते. एक मोठा चमचा तेल घातलेला आहे. फ्राय केलेला जो कांदा आहे त्यापैकी अर्धा कांदा यामध्ये घालायचा आहे आणि अर्धा तसाच ठेवायचा आपल्याला, पुढे लागणार आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचे. या ठिकाणी भाज्यांचे तुकडे जे आहेत ते आपल्याला मोठे मोठेच ठेवायचे आहेत. थोडीशी कोथिंबीर टाकायची. ह्या भाज्या आपल्याला अशा झाकून ठेवायच्यात, अर्धा ते पाऊण तास मॅरिनेट करण्यासाठी ठेवायच्या आहेत. या ठिकाणी तांदूळ जे आहेत ते आपल्याला भिजत घालायचे आहेत. तर भिजत घालण्यापूर्वी तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे, एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवायचे. पण धुवत असताना एक काळजी घ्यायची आपल्याला, जास्त चोळून तांदूळ धुवायचे नाहीत, हलक्या हाताने अगदी धुवायचे आहेत. या ठिकाणी दोन पाण्याने मी स्वच्छ तांदूळ धुवून घेतलेले आहेत आणि भिजत घातलेले आहेत. तांदूळ व्यवस्थित बुडतील इतपत आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आता हे कमीत कमी अर्धा तास आणि जास्तीत जास्त पाऊण तास तांदूळ भिजवून घ्यायचे, त्यापेक्षा जास्त वेळ तांदूळ भिजवायचे नाहीत.
फक्त अर्धा ते पाऊण तासच भिजवायचे आहेत. भाज्या आपल्या मॅरिनेट झालेल्या आहेत अर्धा ते पाऊण तास. आता कढईमध्ये थोडंसं तेल घ्यायचे गरम करून, त्यामध्ये जिरं घालायचे. जिरं छान फुललं की कढीपत्ता घालायचा आणि ज्या मॅरिनेट करून घेतलेल्या भाज्या आहेत त्या यामध्ये घालून घ्यायच्या. या भाज्या आपल्याला ओव्हरकुक करायच्या नाहीत, तर हाय फ्लेमवरती एक दहा ते पंधरा मिनटं सतत आपल्याला या परतून घ्यायच्यात, शिजवायच्या नाहीत, कारण आपण दम देणार आहोत, त्यामध्ये भाज्या शिजल्या जातात, त्यामुळे इथं जास्त ओव्हरकुक करायच्या नाहीत. हाय फ्लेमवरतीच करायचं, कारण त्याचा स्मोकी फ्लेवर जो आहे तो बिर्याणीमध्ये उतरला पाहिजे. त्यामुळं एकदम मोठ्या गॅसवरती परतून घ्यायच्यात आपल्याला एक दहा ते पंधरा मिनटं. याचा सुगंध खूप छान येतोय, कारण यामध्ये आपण सगळे मसाले घातलेले आहेत, तूप घातलेलं आहे, त्यामुळे याचा वास जो आहे तो अतिशय अप्रतिम येतोय. आणि होममेड बिर्याणी मसाला आहे, त्यामुळे त्याचा स्ट्रॉंगनेस तर अजूनच जास्त आहे, कारण आपण बाहेरून जो मसाला आणतो तो जास्त दिवस बनवलेला असतो, त्यामुळे तेवढासा पाहिजे तेवढा स्ट्रॉंगनेस त्यामध्ये नसतो. हा एकदम फ्रेश बिर्याणी मसाला आहे. जर बिर्याणी मसाल्याची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर कमेंट करून मला सांगा, तोही व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेल. चार ते पाच मिनटं भाज्या चांगल्या परतून घेतलेल्या आहेत. आता थोडंसं पाणी यामध्ये घालून घ्यायचे आपल्याला, त्यातले मसाले व्यवस्थित शिजले पाहिजेत त्यासाठी. आणखी दहा मिनटं आपल्याला हे हाय फ्लेमवरती ज्या भाज्या आहेत त्या परतून घ्यायच्या आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही भाज्यांचा रंग अजिबात बदललेला नाही. इथे बघू शकता मटार, त्यानंतर बीन्स, भाज्यांचा रंग जसाच तसा आहे, कारण आपण ओव्हरकुक केलेला नाही, हाय फ्लेमवरती परतून घेतलेले आहेत. त्यामुळे मध्ये मध्ये जर तुम्हाला या भाज्या जास्त कोरड्या वाटत असतील तर थोडंसं पाणी तुम्ही टाकू शकता यामध्ये, म्हणजे त्या, त्या व्यवस्थित परतल्या जातील. अशीच जरी भाजी खाल्ली तरी अतिशय सुंदर लागते, एवढा छान वास येतो याचा. तर एक दहा ते पंधरा मिनटं भाज्या हाय फ्लेमवरती चांगल्या परतून घेतलेल्या आहेत आणि अशा पद्धतीनं थोडंसं पाणी यामध्ये आहे, तर या स्टेजला गॅस बंद करायचा आहे आपल्याला, कारण बिर्याणी जास्त कोरडी होत नाही जर या स्टेजला गॅस बंद केला तर.
आता भात बनवून घेऊयात आपण. तर या ठिकाणी मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, साधारणतः एक लिटर पाणी घेतलेलं आहे. या ठिकाणी मी एक चमचा शहाजिरं घेतलेला आहे आणि एक चमचा आपलं साधं जिरं जे असतं ते घेतलेलं आहे. त्यानंतर तमालपत्र, एक दालचिनीचा तुकडा आहे, स्टारफूल, काळी वेलची आणि या ठिकाणी चार ते पाच लवंग आणि काळी मिरी घेतलेली आहे. दोन हिरव्या मिरच्या आहेत, अर्धा चमचा तेल. या ठिकाणी बघू शकता तुम्ही आपलं पाणी जे आहे ते पाण्याचा कलर वेगळा झालेला आहे, म्हणजे आपण काही खडे मसाले घातलेले आहेत त्यामुळे पाण्याचा कलर जो आहे तो पिवळा झालेला आहे. तर त्यासाठी आपल्याला लिंबू या ठिकाणी पिळून घ्यायचे. लिंबामुळे काय होतं, पाणी जे आहे ते पांढरं शुभ्र होतं आणि आपला भात पण पांढरा शुभ्र होतो. या ठिकाणी बघू शकता तुम्ही पाण्याचा रंग बदललेला आहे. हे लिंबू पण यामध्ये टाकून द्यायचे, त्यामुळे आपला भात जो आहे तो सुट्टा सुट्टा होतो, एकदम मोकळा होतो. आणि यामध्ये मीठ टाकायचे. आता मीठ जे आहे ते भरपूर टाकायचे, कारण याचं जे जास्तीचं पाणी आहे ते आपण टाकून देणार आहोत, त्यामुळे मीठ टाकताना थोडंसं जास्त टाकायचे. इथं पाव किलो तांदूळ घेतलेले आहेत, त्यामुळे मी एक लिटर पाणी घेतलेलं आहे. तर तुम्ही जास्त तांदूळ घेणार असेल तर पाण्याचं प्रमाणही वाढवायचं आहे. आता पाण्याला छान उकळी आलेली आहे, यामध्ये तांदूळ टाकून घेऊयात. पाऊण तास तांदूळ भिजवून घेतलेले आहेत, बरोबर पाऊण तास झालेला आहे. एकदम हलक्या हाताने आपल्याला ढवळून घ्यायचे, म्हणजे आपला भात जो आहे तो एकदम मोकळा होतो. पण आपल्याला हे ढवळताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की एकदम हलक्या हाताने ढवळून घ्यायचे, नाहीतर आपले तांदूळ जे आहेत ते तुटू शकतात. आता भात जो आहे तो आपल्याला पूर्णपणे शिजवून घ्यायचा नाही, एक सत्तर ते ऐंशी टक्के शिजवायचा आहे. एक पाच ते सात मिनिटांमध्ये भात चांगला शिजतो. तर गॅस जो आहे तो मोठाच ठेवायचा आहे. ही लिंबाची फोड तुम्ही काढून टाकू शकता आणि जे खडे मसाले टाकलेले आहेत ते पण काढायचे असतील तर काढू शकता. मध्ये मध्ये हलक्या हाताने हलवून घ्यायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने. इथं मी तेल टाकलेलं आहे, तेलाऐवजी तुम्ही साजूक तूपही टाकू शकता यामध्ये. भात आपला शिजतोय तोपर्यंत आपण बिर्याणीची लेअर जी आहे ती लावून घेऊयात. तर ही जी भाजी आहे ती सगळी भाजी यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता दम लावण्यासाठी या ठिकाणी जाडबुडाचं भांडं घ्यायचं आहे आपल्याला. इथं मी पातेलं घेतलेलं आहे. तर सगळी भाजी मी टाकून घेणार आहे. तुम्हाला जर दोन तीन लेअर करायचे असतील तर तुम्ही अर्धीच भाजी टाका. ही व्यवस्थित अशी पसरून घ्यायची, एकसारखी करायची आहे. इथं थोड्याच क्वांटिटीमध्ये आपण बिर्याणी बनवलेली आहे, त्यामुळे दोनच लेअर करायचे, एका एक लेअर भाजीची आणि एक भाताची. तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये बनवणार बनवणार असाल तर एक चार लेअर तुम्ही करू शकता.
सगळं साहित्य जे आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे मी. तर या ठिकाणी अशा पद्धतीनं सगळी भाजी आपल्याला एकसारखी करून घ्यायची आहे. आणि भाजीमध्ये जर पाणी शिल्लक राहिलं नसेल तर थोडंसं पाणी तुम्ही यामध्ये टाकू शकता, म्हणजे आपलं जी भाजी आहे ती खाली करपणार नाही. या ठिकाणी आपला भात शिजलेला आहे सत्तर ते ऐंशी टक्के. तर गॅस बंद करायचा आहे आणि भात जो आहे तो काढून घ्यायचा आहे आपल्याला. अगदी थोडंसं पाणी यामध्ये राहिलं पाहिजे, इतपत ठेवायचं आहे आपल्याला. आणि आपण जी भाजी लावून घेतलेली आहे पातेल्यामध्ये त्यावरती आपल्याला हा जो राईस आहे तो टाकायचा आहे, पसरून घ्यायचा आहे व्यवस्थित. यावरती आपल्याला टाकायची कोथिंबीर. तर थोडंसं होल करायचं आहे असं आणि साजूक तूप घालायचं यावरती. आपण जो फ्राय केलेला कांदा होता तो पण घालायचा यावरती आणि काजू. आता या ठिकाणी दम बिर्याणी करतोय आपण, तर कोळसा, यावरती साजूक तूप आणि थोडासा बिर्याणी मसाला किंवा गरम मसाला तुम्ही टाकू शकता. हे झाकून ठेवायचं, एकदम पॅक आपल्याला झाकण ठेवायचं याच्यावरती. मी याला साईडनं रुमाल गुंडाळलेला आहे आणि वरती वजन ठेवलेलं आहे. तुम्ही कणिकही लावू शकता साईडने याला. आणि आता याला वीस मिनिटं आपल्याला दम द्यायचा आहे. तर इथं मी तवा ठेवलेला आहे, हा जाड तवा आहे. तर आपल्याला एक सुरुवातीचे पाच मिनिटं हाय फ्लेमवरती ठेवायचं आहे, मोठा गॅस करायचा आहे. त्यानंतर पाच मिनिटानंतर जे दहा मिनिटं आहेत ते एकदम बारीक गॅसवरती आपल्याला ठेवायचं आहे. असं मिळून आपल्याला एक पंधरा किंवा वीस मिनिटं तुम्ही ठेवू शकता, जास्तीत जास्त वीस मिनिटं, त्यापेक्षा जास्त वेळ ठेवायचं नाही. तर आता मी गॅस मोठा ठेवलेला आहे, पाच मिनिटानंतर एकदम बारीक गॅस करायचा आहे. अशा प्रकारे एकूण पंधरा मिनिटं बिर्याणीला दम दिलेला आहे. सुरुवातीचे पाच मिनिटं हाय फ्लेमवरती आणि नंतरचे दहा मिनिटं जे आहेत ते एकदम लो फ्लेमवरती बिर्याणीला दम दिलेला आहे. आणि थंड करून घेतली आहे, लगेच आपल्याला हे ओपन करायचं नाही. तर पंधरा मिनिटं दम दिल्यानंतर एक दहा ते पंधरा मिनिटांनी आपल्याला हे ओपन करायचं आहे, कारण आपण जे त्यामध्ये मसाले आणि तूप घातलेलं आहे तर त्याचा आरोमा जो आहे तो पूर्ण बिर्याणीमध्ये उतरला पाहिजे. जर तुम्ही लगेच झाकण काढलं, दम दिल्यानंतर जर लगेच झाकण काढलं तर पूर्ण त्याचा आरोमा बिर्याणीमध्ये मिक्स होत नाही. त्यामुळं एक दहा ते पंधरा मिनिटानंतर आपल्याला हे ओपन करायचे.
वाव, मस्त. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, एकदम परफेक्ट दम बसला बिर्याणीला. आणि आता आपण चेक करूयात. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही, अगदी सुंदर बिर्याणी झाली आपली, अजिबात खाली लागलेली नाही आणि एकदम ज्यूसी झालेली आहे. इथे बघू शकता तुम्ही, आपली बिर्याणी अगदी ज्यूसी झालेली आहे आणि भाताचा एक पुन्हा एक शीत जो आहे तो एकदम मोकळा सळसळीत झालेला आहे, एकदम सुट्टा झालेला आहे आणि अतिशय सुंदर वास येतोय. तर एकतीस डिसेंबरला ही रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करून बघा किंवा घरी काही पार्टी असेल किंवा ऑर्डरसाठीही तुम्ही बिर्याणी बनवू शकता. एक किलोच्या प्रमाणात जर बिर्याणी बनवायची असेल तर त्याचं साहित्य कसं घ्यायचं हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेलं आहे, तिथं जाऊन तुम्ही चेक करू शकता. ऑर्डरसाठी जरी बनवायची असेल तरी तुम्ही बिर्याणी बनवू शकता. पाव किलोची बिर्याणीची रेसिपी दाखवलेली आहे, म्हणजे आपण पाव किलो राईस घेतलेला आहे, तांदूळ घेतलेला आहे आणि पाव किलो सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत, तर अर्धा किलोची बिर्याणी होते आपली टोटल. जर तुम्ही एक किलो राईस घेतला तर एक किलो त्यासाठी एक किलोच भाज्या घ्यायच्या आहेत, अशी मिळून दोन किलोची बिर्याणी होते आणि ती आठ ते नऊ लोकांसाठी इनफ होते. बिर्याणी जर ऑर्डर करायची असेल तर त्याची लिंक आणि मोबाईल नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही बिर्याणी ऑर्डर करू शकता. आपल्याकडे साजूक तुपातली बिर्याणी मिळते, त्याचप्रमाणे या बिर्याणीसाठी जो मसाला वापरला जातो तोही होममेड मसाला आहे, त्यामुळे त्याची टेस्ट अतिशय उत्तम असते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूयात छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.